जय जवान जय किसान दादा. हे तुम्ही दिसत आहे माझा दुसरा मजला बांधणं चालू आहे यूट्यूबच्या भरोशावर दादा. सपोर्ट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सुंदर गीत सादर करत आहे. हात सोडून गेली माझा तू का सखे ग? हात सोडून गेली माझा तू का सखे ग? रानो राणी मला सोडून रडवून गेली सखे ग. रानो राणी मला सोडून रडवून गेली सखे ग. हृदयातला स्पर्श हा माझा काळजाला लागे, काळजातून कसा वेदना चुंबून मला सांगे. कशी वेदना प्रीत माझी सांगू तुला ग, रडवून माझ्या मनाला सोडून गेलीस ग. रडवून माझ्या मनाला सोडून गेलीस. कितीकदा ग सखे जाणून घे प्रेमाचे अबोल गीत. रडता रडता शब्द माझे कळलेच नाच मीत. सांगतो तुला मी कसा रडवून माझं मन ग. सांगतो मी तुला मन माझा रडवून मी ग. माझ्या मनालाच तू रडवून गेलीस ग. माझ्या मनालाच तू रडवून हा गेलीस ग. वाटेत उभाच मी वाट पाहत होत तुझी, प्रेमाचा ग जिव्हाळाच हा कसा सांगू मी गाण्यात ये. शब्द माझे मांडता नाही रडतेच माझं मन ग. शब्द हे मांडताच ग, रडते हे माझे मन ग. सोडून गेली माझ्या काळजाला तू, रडवून गेली मन ग. दादा, आवडलं नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आताच नक् आताच जस्ट बनवले गीत आहे दादा, प्लीज सपोर्ट करा. जय जवान जय किसान दादा. आणि आपल्या यूट्यूबच्या भरोशावर कसं घर बांधलं हे बघून घ्या. दुसरा मजला.